आता मी टेस्ट करणार, बघूया कसं लागतं ते. मस्त आहे मित्रांनो. तुम्ही
सर्व इथं जे भेटतं त्याला छानपैकी टेस्ट आहे. नक्की या. संपलं बघा, एवढं टेस्ट आहे बघ. हे बघा, इथे पोहे आहेत मित्रांनो. हे बघा, मेन आहे बघा झणझणीत मिसळ, मराठमोळी मिसळ. तर नक्की या आपल्या, अच्छा टेस्ट आहे. तर आपला पाचट्याचे कांदे पोहे खात आहेत, तिथे नाश्ता करायला आले आहे.
खूप छान आहे, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहेत अ, अक्षय पाष्टे यांच्या मराठमोळा मिसळ या स्टॉलवरती, जे मिसळ पावचा स्टॉल घ्यायला. अ, खूप दिवस झाले मिसळ पावचा स्टॉल टाकून आणि आम्ही खूप दिवसांनी जातोय. तर तर आपण
आणि तुम्ही त्याच्या मराठमोळा फरसाण पण आम- तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल असं शक्य आहे आमच्याकडे, तो पण व्हिडिओ पहा पार्ट वन.
तर आपण लास्ट टाइम फराक मराठमोळा फरसाण जे
त्याच्यावर दुसरं पण दुकान आहे, चला बघूया.
आणि लास्ट व्हिडिओ टाकलेला फरसाणचा, ते दुकान आहे त्याचं, ते आपण दाखवलं बघा. लास्ट व्हिडिओ आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता जातोय मिसळपावचा मिसळपावच्या स्टॉलवरती. वेदू आणि मी जातोय आणि जातोय.
तर बघा, इथे पाण्याची टाकी पण आहे.
आमच्या इथून शॉर्टकट आहे. हे बघा, पाठीमागे शॉर्टकट आहे जे दिंडोशीहून जातोय. पाण्याची टाकी बोलतो आम्ही मलाडची, तिथून जातोय. बघा, फॉरेस्ट एरिया आहे, खूप भारी वाटतं, गावाला जायचं फील होतं. आणि पाठी बघू शकता, ही पाण्याची टाकी आहे. तर आम्ही जातोय पाष्टे भाऊच्या मिसळपावच्या स्टॉलवर.
दादा, तुला माहिती आहे ही पाण्याची टाकी आहे?
म्हणजे जल
किती किती खोल असेल ही?
जलाशय केंद्र आहे ते पूर्ण मलाडला बोलतात, आपण मलाडला पूर्ण पाणी सोडतं. ही एवढी टाकी आहे, ते भारी वाटतं. चला जाऊया पाष्टे भाईच्या स्टॉलवरती.
मित्रांनो बघा, इथे काय कोरलेलं आहे काय बघा.
कसं जायचं काय कसं सांगतो.
सत्याऐंशी सातशे शहाऐंशी
I T पार्कला, I T park दिंडोशीला. चला जाऊया.
बदाम मात बांधून.
तर मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आपण आलो आहे आता पाष्टेच्या स्टॉलवरती. बघा, पाठी बघू शकता इथे. आता I T पार्कला आहे, तर इथं ओबेरॉय मॉल आहे, तर सरळ डायरेक्ट सरळ यायचं. तुम्हाला लोकेशन पाठवतो मी. त्याला आता आपण बघा पाचशे स्टॉलवरती काय काय भेटतं. आणि आपला पाचशे आपलं उभा आहे बघा बाजूला. तर पाचशे नमस्कार. नमस्कार. तर काय सांगू शकतो आपल्या ह्या शैलीमध्ये तुम्हाला काय स्टार्ट केलं कसं, म्हणजे कोणतं कोणाला प्रोत्साहन बघून केलंस तू?
मी तुला बघून प्रोत्साहन झालं, मी काय केलं?
तर बघा आपला पाचशे भाऊ, अं, चांगली सुरुवात आहे पाचशे भावाची. आणि आपण पहिला व्हिडिओ टाकलेलाच आहे स्नॅकचा. तर अं, आपल्या स्टॉलवरती पाचशे काय काय भेटतं ते दादाकडे करतो माहिती.
मिसळपाव, पोहे, उपमा, शिरा, खिचडी अशा आपल्या झणझणीत मिसळ आपल्याला उत्तमरित्या मिळते. इथे नागरिकांचा पण उत्तमरित्या प्रति- प्रतिसाद आहे. पुन्हा इकडे मराठी क्राऊड पण खूप चांगला आहे. ती लोक त्या लोकांनी खूप आपल्या प्रोत्साहन केलेलं आहे. तसंच इकडे जवळच मी जिथे कामाला होतो तो I T park Kotak bank, तिथलाही स्टाफ स्टाफने मला खूप प्रतिसाद दिला, प्रोत्साहन केलं आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे आज मी इकडे म- मिसळची गाडी टाकू शकलो. आणि माझी आई, जी मेन महत्त्वाचं म्हणजे माझी आई, जिने जी सगळं काही बनवते. मला काय बनवता येत नाही, पण सगळं आई बनवते आणि सगळं तिच्यामुळे सगळं गोष्टी चालू आहेत.
तर मित्रांनो, अं, दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे बघा, इथे I T park आहे पाठीमध्ये. पाठी I T park आहे, त्याच्या खाली तुम्हाला हे बघा मित्रांनो, हा I T park आहे. त्याच्यात जस्ट बाजूला आपला पाचशे भावाचा मराठमोळा मिसळ स्टॉल आहे. आणि इथे हे बघा, इथे ओबेरॉय मॉल, ते सरळ यायचं, सरळ सरळ चालत यायचं, लास्टला एंडिंगला इथे कुत्री बँक्वेट हॉल आहे, त्या समोर जस्ट समोरच आहे. हे बघा इथे आपले पाचशे भावाची मराठमोळी मिसळ हा स्टॉल. आणि आपल्या पाचशे भावाला मराठी माणसाला नक्की साथ द्या आणि पक्का या आपल्या मराठमोळा मिसळवरती. आणि खूप खूप शुभेच्छा. पुढे आता हॉटेल हॉटेल होते, मराठमोळी मिसळचं हॉटेल होते. तर मित्रांनो, इथं बघू शकता, इथे आपला पाचशे थोडा छोटा टेम्पो घेतला आहे. तर इकडे बघा, आपला हे अं, पाचशे आई आहे आणि आपला हा मिसळपाव, मराठमोळा मिसळ आणि स्नॅक्स कॉर्नर सेंटर. तर दाखवल्याप्रमाणे, पाचशेला बोलल्याप्रमाणे इकडे काय काय भेटतं ते दिलं आहे टेम्पोवरती. आणि आहे पाचशे आई. तर यहाँ पे देखो अं, दोस्तों, आपले अं, मिसळ पाव आपला कांदे पोहे खाता है. तर अंकल, कैसा टेस्ट है इसका? टेस्ट अच्छा टेस्ट है. तर आपला पाचशे कांदे पोहे खाता है, तिथे नाश्ता करायला आले आहे. काका, आपका नाम क्या है? का आप जॉब का यहाँ पे करा I T park? इथे I T पार्कला जॉब करत काका आपले. इथे नाश्ता करायला आले आहेत पाचशे स्नॅक्स वरती. चला, आता पाचशेच्या आईला विचारूया. पाचशेची आई थांबा, तयारी करते, कस्टमरला मिसळपाव देतोय. थांबा, मिसळपाव फेमस आहे इकडे, चव भारी आहे मिसळपावला. हे बघा.
खूप छान आहे, एक नंबर.
मित्रांनो आपण जाऊया आपण आतमध्ये आणि बघूया पाचशे काय काय बनवतो, काय काय आहे.
आता बघा आपण काय काय
आपला वेदू सांगेल. काकी आपली दमली आहे, काय काय बोलणार नाही. वा वा, हे बघा फरसाण आपलं. काकी चाय पिते, थकावट मी रुकावट. काकी टॉनिक बघा, ताकद येते चायनी. काकी दोन शब्द बोला तुम्ही. आपलं काय काय भेटतं काकी सांगली, काय काय भेटतं काकी? हा, काय काय भेटतं
मित्रांनो, झणझणीत मिसळ, अजून
हा.
इथे दाखव बघ.
हे इकडे इकडे हे इकडे बघ. हे वाचून सांग.
झणझणीत स्पेशल कोल्हापुरी नाशिक आई नाशिक काशी मराठमोळी मिसळ, मिसळ पाव, कटवडा, चवदार पोहे पंचवीस रुपये, मखमली गोड शिरा पंचवीस रुपये, खमंग उप उपमा उपमा पंचवीस रुपये, उपवासाला खिचडी तीस रुपये आणि तानावाचा टॅनिक चहा.
इथे मराठमोळी मिसळ. तणावाचा तणावाचा टॉनिक चहा. तर इथे बघा या टोपात काय काकी, हे टोपात बघ, हे बघ.
बघ तो दाखव.
बघ.
तू हे करतेस ना, तू बघ मी सांग. काय आहे, पाणी आहे.
काय हे बघा इथे पोहे आहेत मित्रांनो. आणि अजून काय काय मिसळ कुठे आहे काकीची? मेन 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 मसाला मिसळ.
मी तर मी जातो गाडीवर फिरायला. अरे थांब हे पागल.
हे बघा मेन आहे बघा झणझणीत मिसळ, मराठमोळी मिसळ. तर नक्की या आपल्या अं, अक्षय पाचशे स्टॉलवर. आणि आपला उपमा पण आहे आणि अं, शिरा पण आहे इथे. हे बघा या डब्यात आहे. दाखवा.
मग खाल्लास ना, संपला.
अं, खाल्ला छान आहे. उपमा पण छान आहे. सर्व म्हणजे सर्व इथे जे भेटतं त्याला छानपैकी टेस्ट आहे.
हे संपलं.
नक्की या. संपलं बघा, एवढं टेस्ट आहे बघ. नक्की या आणि या छोट्याशा स्टॉलला आपला नक्की भेट द्या. तर मित्रांनो आपण पाचशे दहाचे मिसळपाव टेस्ट करूया. पाचशे दहाचे मिसळ मिसळपाव मित्रांनो, मिसळपाव पाचशे दहाचे आपण टेस्ट करून बघूया मिसळपाव कशी आहे, कसं टेस्ट येतो मिसळपाव. जवळ आहे इकडे, हे बघा याची मिसळपाव आहे. दिसतं दिसतं
आता खाऊन दाखव.
आपण मिसळपाव टेस्ट करूया. हा तर्री आहे बघ इथे, इथे ही तर्री वेगळी भेटते तुम्हाला. हे बघा मिसळ तर्री तुम्हाला वेगळी वेगळी भेटते तर्री ही. तर खाऊन बघूया आपण.
हम्म, हम्म.
का कशा रिएक्शन?
एक नंबर आहे मित्रांनो मिसळ, घरची चव आहे, आईच्या हातची चव आहे. आणि नक्की तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या आपला पाष्टे भावाच्या स्टॉलवरती मराठमोळी मिसळ. हे बघा नक्की. आता विधू तुम्हाला विधू खाऊन सांगेल कशी टेस्ट आहे ती. हा थांबा, एक एक घातले.
मित्रांनो, आता राकेशाने टेस्ट केली, आता मी टेस्ट करणार, बघूया कसं लागतं ते. मस्त आहे मित्रांनो, तुम्ही पण या. मराठमोळी मिसळ I T park मित्रांनो, बघा I T park त्याच्या समोर, या बाजूला समोर मला मराठी मिसळ मिळेल.
मित्रांनो नक्की या, घरची चव आहे, एक नंबर चव आहे. तरी पण लाल लाल मस्त भरभरीत तर्री आहे. एक नंबर झणझणीत झणझणीत मिसळ आहे मित्रांनो, नक्की या पाचशे मिसळ स्टॉलवर.
म्हणजे पार्सल पार्सल पाहिजे असेल तर पार्सल पण मिळते, या लवकर.
मित्रांनो आपला येतू पुढे आपली मिसळ पाव खाऊन झाली आहे.
मित्रांनो, आपली आज आजचा आपला व्हिडिओ इथपर्यंत असेल. तुम्ही येऊन बघा कशी लागते मिस मिसळपाव. आव- आवडल्यास लाईक अँड करा.
अक्षय अक्षय भावाला अक्षय मग काय बाबा,
तुम्ही आलात, सदिच्छा भेट दिल्यात, मला आम्हाला खूप आनंद झाला. कारण या सजी सदिच्छा भेट देताना तुमचे तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद, आपल्या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आप मला मिळत होते आणि त्याचा आनंद द्विगुणित आहे. त्याच्यामुळे नक्कीच याचं रूपांतर हॉटेलमध्ये होईल नक्कीच. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचंसुद्धा अं, खूप अभिनंदन. तुम्ही उत्तमरित्या व्हिडिओ बनवताय, छान बनवताय आणि त्यालासुद्धा लोकांनी लाईक सबस्क्राईब केलंच पाहिजे आणि आपलं चॅनल अजून खूप मोठं झालं पाहिजे.
आणि.
तर अं, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा अक्षय भावाला आणि खूप मोठा हो आणि खूप यशस्वी हो आणि आपला मराठी माणूस पुढे जातोय याचा खूप आपल्याला आनंद आहे आणि प्रत्येक मराठी माणसाने पुढे जावं. आता बिझनेस किंवा छोटासा बिझनेस या या बिझनेसमध्ये उतरावं मराठी माणसाने. तर अं, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा अक्षय भावाला. चला तर मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नक्की आपल्या मराठमोळी मिसळला भेट द्या. चला.